नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझा TAIT जिल्हा प्रेफरन्सवरचा व्हिडिओ आधी पाहिलेला असेल आणि तो व्हिडिओ जर 20,000पेक्षा जास्त लोकांनी बघितला असेल, तर आजचा हा व्हिडिओ खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण आज मी तुम्हाला नवीन टॉपिक घेऊन आलो नाही, क्लिक बेट अपडेट सांगायला आलो नाही, तर आज मी आलो आहे जे तुम्ही 2025मध्ये केलं होतं तेच 2026मध्ये केलं तर सिलेक्शन होणार नाही हे स्पष्ट सांगायला. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी वॉर्निंग आहे, कारण डिस्ट्रिक्ट Preference ही फक्त लिस्ट नसते, तर ते तुमच्या अपॉइंटमेंट लेटरची दिशा ठरवते. 2026मध्ये सिस्टीम बदललेलं आहे. आता वॅकन्सी कमी, कॉम्पिटिशन जास्त, करेक्शन चान्स जवळजवळ झिरो. म्हणजेच एक चुकीचा डिस्ट्रिक्ट आणि पूर्ण मेरिट असूनही तुमचं नाव कुठेच दिसणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी डिस्ट्रिक्ट Preference कसं भरायचं तेच सांगणार आहे. 2026मध्ये कुठे धोका आहे ते दाखवणार आहे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, Selection Confirm होण्यासाठी रिअल स्ट्रॅटेजी काय आहे ते सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुम्हाला मोटिवेट करणार नाही, पण हा व्हिडिओ तुम्हाला मिस्टेकपासून वाचवणार आहे याची मी तुम्हाला हमी देतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि तुम्हाला खरंच या इन्फॉर्मेशनचा फायदा झाला असेल, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझा TAIT जिल्हा Preference पार्ट 1 व्हिडिओ बघितला नसेल तर तो एकदा नक्की बघा, त्यानंतरच या व्हिडिओकडे या. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पार्ट 1, TAIT district preference म्हणजे नेमकं काय? सर्वात आधी एक गोष्ट क्लिअर करूया. TAIT district preference म्हणजे पोस्टिंग Preference आहे, ट्रान्सफर Preference नाही. म्हणजे माझी नोकरी कुठे लागावी आणि मी महाराष्ट्रात कुठे सर्व्हिस करायला तयार आहे हे तुम्ही सिस्टीमला ऑफिशियली सांगत असता. खूप लोक इथे चूक करतात. ते समजतात पहिला डिस्ट्रिक्ट टाकला म्हणजे तिथेच पोस्टिंग मिळते, नंतर चेंज करता येईल, घराजवळचं डिस्ट्रिक्ट टाकू. पण 2026मध्ये हे सगळं चुकीचं आहे. आता डिस्ट्रिक्ट Preference कसं काम करतं? TAITची सिस्टीम भावना बघत नाही, सिस्टीम फक्त लॉजिक आणि डेटा बघतं. सिस्टीम चार फॅक्टर्स पाहतो. नंबर 1, तुमचा मेरिट नंबर. नंबर 2, तुमची कॅटेगरी. नंबर 3, त्या डिस्ट्रिक्टमधली वॅकन्सी. नंबर 4, तुमची Preference ऑर्डर. आता हे सगळं एकत्र मॅच झालं तरच तुमचं नाव पुढे जातं. जर मॅच नाही झालं तर सिस्टीम थांबत नाही, सिस्टीम पुढे निघून जातो. सर्वात मोठा गैरसमज, एक डिस्ट्रिक्ट पुरेसा असतो. खूप लोक म्हणतात मला एकच डिस्ट्रिक्ट हवा आहे, बाकी कुठे नको. 2025पर्यंत कधी कधी चालायचं, पण 2026मध्ये ही सगळ्यात मोठी चूक आहे. कारण जर त्या डिस्ट्रिक्टमधली वॅकन्सी भरली असेल आणि तुम्ही दुसरा डिस्ट्रिक्ट दिलेला नसेल तर सिस्टीम तुमच्यासाठी वेट करत नाही. मग रिझल्टमध्ये तुम्हाला मेरिट असूनही सिलेक्शन मिळणार नाही. आता बघूया डिस्ट्रिक्ट Preference म्हणजेच रिस्क मॅनेजमेंट. डिस्ट्रिक्ट Preference म्हणजे माझं करिअर सेफ ठेवण्यासाठी मी किती ऑप्शन्स खुले ठेवतो.
ज्यांनी जास्त डिस्ट्रिक्ट भरले, इमोशनल म्हणजेच होम डिस्ट्रिक्ट टाळले because of low marking आणि मिडल रँक डिस्ट्रिक्ट ठेवले, ज्यांचे जॉईनिंग फास्ट झाले आणि ज्यांनी फक्त दोन तीन डिस्ट्रिक्टच भरले, टॉप डिस्ट्रिक्टला फर्स्ट Preference दिले आणि नंतर बघू असे बोलून निघून गेले, त्यांचे रिझल्ट पेंडिंगच राहिले. 2026मध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. District Preference भरताना तुम्ही हे लिहित नाही, मला इथेच नोकरी द्या, तर तुम्ही हे लिहित आहात, जर इथे वॅकन्सी असेल तर मी इथे सर्व्हिस करायला तयार आहे. हा फरक समजला तरच तुम्ही पुढे चालून नोकरी मिळवू शकता. पार्ट 2, 2025 अनुभव काय सांगतो आणि 2026साठी आपल्याला काय तयारी तयारी ठेवायची आहे. आता इथे मी एक गोष्ट खूप स्पष्ट करतो. आजच्या घडीला TAIT 2026साठी Preference भरण्याची प्रोसेस सुरू झालेली नाही आणि कोणीही Preference भरलेली नाही. म्हणजे मी इथे कोणावरही बोट दाखवत नाही आणि कोणी चूक केली असेही म्हणत नाही. आजचा हा व्हिडिओ अक्युजेशन नाही, तर प्रिपरेशन आहे. मग आपण 2025 बद्दल का बोलतो? आपण 2025 बद्दल बोलतो कारण 2025मध्ये Preference बद्दल लोक कन्फ्युज होते, प्रोसेस क्लिअर नव्हती आणि डिस्ट्रिक्ट लॉजिक अनेकांना समजलं नाही आणि त्याचा परिणाम मेरिट असूनही लोक प्रोसेसमधून बाहेर पडू शकणार आहे. सिस्टीम आजही तसाच का आहे? सिस्टीम म्हणजे merit based, vacancy driven, preference order driven. हे 2025ला जसं होतं तसंच 2026मध्येही होणार आहे, कारण हे रूल बेस्ड ऑटोमेशन आहे. वॅकन्सी बदलू शकते, टाइम लाईन बदलू शकते, पण सिस्टीमची लॉजिक बदलत नाही. 2026साठी खरी वॉर्निंग काय आहे? वॉर्निंग ही नाही की तुम्ही चूक करत आहात. वॉर्निंग ही आहे की जेव्हा विंडो उघडेल तेव्हा घाईघाईत डिसिजन घेऊ नका, कारण Preference एकदाच भरायची असते आणि Preference lock झाल्यावर सिस्टीम मागे वळत नाही. फॉर एक्झाम्पल, समजा उद्या Preference विंडो उघडली आणि तुम्ही घाई फक्त दोन तीन डिस्ट्रिक्टच भरले आणि त्यावेळी त्या डिस्ट्रिक्टमध्ये वॅकन्सी अवेलेबल नसेल तर सिस्टीम पुढे जाईल. हा एक्झाम्पल करंट सिच्युएशन नाही, तर फ्युचर रिस्क एक्सप्लेन करतो. आज कोणी Preference भरलेली नाही, पण उद्या भरावी लागेल. म्हणून आज आपण स्ट्रॅटेजी समजून घेतोय, जेणेकरून उद्या चूक होऊ नये. पुढच्या पार्टमध्ये मी सांगणार आहे, Preference विंडो उघडली की सिस्टीम स्टेप बाय स्टेप कसं काम करतं, हायपोथेटिकल एक्झाम्पल सहित. हा भाग बघितल्यावर तुम्ही फॉर्म भरताना पॅनिक करणार नाही. पार्ट 3, district Preference देताना सिस्टीम कसं काम करतं. आता आपण एक गोष्ट समजून घ्यायची आहे. District Preference देताना सिस्टीम कसं काम करतं हे समजल्याशिवाय कोणतीही स्ट्रॅटेजी काम करत नाही. आणि इथे मी पुन्हा एकदा क्लिअर करतो, आज Preference भरलेली आहे किंवा वॅकन्सी आली आहे असं मी कुठेही म्हणत नाही. आपण फक्त सिस्टीम लॉजिक समजून घेतोय, जे Preference विंडो उघडली की लागू होतो. सिस्टीम डिसिजन कशावर घेतो? सिस्टीम कोणाचं नाव प्रोसेस करताना चारच गोष्टी पाहतो. नंबर 1, तुमचा मेरिट व्हॅलिड आहे का? नंबर 2, तुमची कॅटेगरी सिस्टीममध्ये मॅच आहे का? नंबर 3, त्या क्षणी अवेलेबल असलेली वॅकन्सी. नंबर 4, तुम्ही दिलेला District Preference order. या चार गोष्टी एकत्र मॅच झाल्या तरच नाव पुढे जातं. सिस्टीम स्टेप बाय स्टेप कसं काम करतं? आता एक एक्झाम्पल म्हणून समजून घ्या. समजा उद्या Preference विंडो उघडली, तुम्ही Preference दिली डिस्ट्रिक्ट ए, डिस्ट्रिक्ट बी आणि डिस्ट्रिक्ट सी.
मग सिस्टीम काय करतो? स्टेप 1, डिस्ट्रिक्ट एमध्ये वॅकन्सी आहे का चेक करतो आणि वॅकन्सी नसेल तर सिस्टीम पुढे जातो. स्टेप 2, डिस्ट्रिक्ट बीमध्ये वॅकन्सी चेक करतो आणि वॅकन्सी नसेल तर सिस्टीम पुढे जातो. स्टेप 3, परत सेम प्रोसेस. डिस्ट्रिक्ट सीमध्ये वॅकन्सी आहे का चेक करतो आणि वॅकन्सी असेल तर सिस्टीम तुम्हाला कन्सिडर करतो. सिस्टीम कधीच मागे वळत नाही. आता यामधला सर्वात मोठा गैरसमज म्हणजे सिस्टीम वेट करेल. खूप लोक असा विचार करतात, वॅकन्सी नसेल तर सिस्टीम थांबेल. पण रियालिटी अशी आहे की सिस्टीम वेट करत नाही, सिस्टीम रिवाइंड करत नाही, सिस्टीम सिंपती दाखवत नाही. वॅकन्सी त्या क्षणी मॅच झाली तर नाव पुढे जाईल आणि मॅच नाही झाली तर सिस्टीम पुढे जाईल. एक लाईन नेहमी लक्षात ठेवा, सिस्टीम तुम्हाला कधीच रिजेक्ट करत नाही, तर सिस्टीम तुम्हाला स्किप करतं. स्किप म्हणजे पनिशमेंट नाही, बॅकलिस्ट नाही, पण तुमचा चान्स त्या सायकलमध्ये संपतो. आता हे सगळं कधी लागू होतं? तर Preference भरून झाल्यावर, वॅकन्सी ॲक्टिव्ह झाल्यावर, सिस्टीम अलोकेशन चालू असताना लागू होतं. आज नाही, पण तो दिवस अचानक येतो. District Preference म्हणजे विश लिस्ट नाही, ती सिस्टीमला दिलेली लॉजिकल इन्स्ट्रक्शन आहे. कारण इन्स्ट्रक्शन जितकी क्लिअर आणि वाईड असेल तर चान्स तितका जास्त. पुढच्या पार्टमध्ये मी सांगणार आहे 2026साठी गोल्डन रूल्स, District Preference कसं द्यायचं. हा भाग ऐकल्यावर तुम्ही इमोशनल डिसिजन घेणार नाही. पार्ट 4, 2026साठी गोल्डन रूल्स, District Preference कसं द्यायचं. आता इथे मी कोणताही डिस्ट्रिक्ट रिकमेंड करणार नाही, कोणताही नंबर सांगणार नाही. तर आज मी सांगणार आहे, जर रूल्स फॉलो केले तर चूक होणार नाही आणि जर इग्नोर केले तर मेरिट असूनही धोका वाढतो. हे गोल्डन रूल्स आहे जे Preference विंडो उघडली की लागू होत. Golden rule number 1, preference भावना नाही तर लॉजिक वापरून द्या. District Preference देताना स्वतःला हा प्रश्न विचारा, मी इथे जॉब मिळवली तर मी सर्व्हिस करायला तयार आहे का? जर उत्तर हो नसेल तर डिस्ट्रिक्ट प्रिफरन्समध्ये ठेवू नका. घराजवळ आहे, ओळखी आहे, नंतर ट्रान्सफर करून घेईन, या सगळ्या गोष्टी स्ट्रॅटेजी नाही तर अझम्पशन आहे. Golden rule number 2, preference list मोठी ठेवा पण ब्लाइंड नको. गोल्डन रूल असा आहे, जास्त डिस्ट्रिक्ट इक्वल टू जास्त ऑप्शन्स. पण डिस्ट्रिक्ट विचार करून, geographical diverse, realistic, acceptance based. फक्त 2-3 डिस्ट्रिक्ट ठेवले तर यामुळे रिस्क वाढतो. Golden rule number 3, top district obsession टाळा. टॉप डिस्ट्रिक्ट म्हणजे जिथे डिमांड जास्त असते, जिथे मेजॉरिटी कॅन्डिडेट्स प्रिफर करतात. जर तुम्ही हेच डिस्ट्रिक्ट मला हवेत असा हट्ट धरलात तर सिस्टीम तुमच्यासाठी थांबत नाही. गोल्डन थिंकिंग अशी आहे की joining first, comfort later. Golden rule number 4, joining मिळणे हा फर्स्ट गोल ठेवा. District Preference भरताना पहिलं लक्ष अपॉइंटमेंट लेटर असलं पाहिजे. पोस्टिंग कुठे आहे हे सेकंडरी आहे. एकदा जॉईनिंग झाली तर पुढे ऑप्शन्स खुले होतात. Golden rule number 5, preference lock म्हणजे फायनल डिसिजन हे लक्षात ठेवा. Preference भरली की तो चेंज करता येईल असे गृहीत धरू नका. करेक्शन विंडो शॉर्ट असू शकतो किंवा नसू शकतो, म्हणून फर्स्ट फिल म्हणजेच बेस्ट फिल हे लक्षात ठेवा. Golden rule number 6, category logic वेगळी असते.
ओपन, OBC, SC, ST सगळ्यांसाठी सिस्टीम लॉजिक वेगळी अप्लाय होते. म्हणून दुसऱ्याची Preference कॉपी करू नका. स्वतःच्या कॅटेगरीवर विचार करा. गोल्डन रूल नंबर 7, वॅकन्सीवर अंदाज लावू नका. या डिस्ट्रिक्टमध्ये वॅकन्सी येईलच हा विचार सगळ्यात मोठा धोका आहे. वॅकन्सी तुमच्या कंट्रोलमध्ये नाही, पण Preference तुमच्या कंट्रोलमध्ये नक्की आहे. 2026मध्ये स्मार्ट कॅन्डिडेट तो नाही जो जास्त स्पेक्युलेट करतो. स्मार्ट कॅन्डिडेट तो आहे जो प्रोसेस समजून डिसिजन घेतो. पुढच्या पार्टमध्ये मी सांगणार आहे, रिझर्व असूनही लोक प्रोसेसमधून बाहेर कसे पडतात. रियालिटी बेस्ड एक्सप्लेनेशन करणार आहे. हा भाग पाहिल्यानंतर तुम्ही अवॉइडन्स मिस्टेक करणार नाही. पार्ट 5, रिझर्व असूनही लोक प्रोसेसमधून बाहेर कसे पडतात. मित्रांनो, हा भाग मी खूप जबाबदारीने बोलतोय, कारण इथे प्रश्न असा नाही की रिझर्व असूनही सिलेक्शन का होत नाही. खरा प्रश्न असा आहे की सिस्टीम कधी आणि कशामुळे पुढून निघून जातं. आणि इथे मी पुन्हा क्लिअर करतो, मी कुणावर आरोप करत नाही, तर मी प्रोसेस समजावतो. सर्वात आधी एक सत्य समजून घ्या. रिझर्व कॅटेगरी म्हणजे एक्स्ट्रा चान्स नाही, एक्स्ट्रा टाइम नाही, एक्स्ट्रा फ्लेक्झिबिलिटी नाही. तर सिस्टीमसाठी रूल एकच आहे, लॉजिक एकच आहे, फक्त कॅटेगरी वाईज वॅकन्सी वेगळी असते. रियालिटी नंबर 1, रिझर्व आहे म्हणजे ओपनमध्ये चान्स मिळेल हा गैरसमज. बरेच कॅन्डिडेट्स असा विचार करतात, माझा मेरिट चांगला आहे म्हणून ओपनमध्येही कन्सिडर होतील. रियालिटी अशी आहे की ओपन वॅकन्सी आधी ओपन कॅन्डिडेट्सने भरली जाते. रिझर्व कॅन्डिडेटला ओपन सीट मिळू शकते, पण त्यासाठी वॅकन्सी त्या क्षणी अवेलेबल असली पाहिजे. जर नाही असेल तर सिस्टीम रिझर्व कोटा लॉजिक वापरतो. Reality number 2, category wise vacancy district wise वेगळी असते. हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक कॅटेगरीसाठी वॅकन्सी असतेच असं नाही. म्हणजे डिस्ट्रिक्ट अवेलेबल असू शकतो, पण तुमच्या कॅटेगरीसाठी सीट असेल तर अशा वेळी सिस्टीम पुढच्या डिस्ट्रिक्टकडे जातो. रियालिटी नंबर 3, Preference कमी असतील तर रिझर्वला जास्त धोका. रिझर्व कॅन्डिडेट्स अनेकदा लिमिटेड डिस्ट्रिक्ट भरतात, कारण आपल्याला रिझर्व कोटा आहे असा गैरसमज असतो. पण रियालिटी अशी आहे, कोटा असला तरी ऑप्शन कमी असतील तरी सिस्टीम पुढे जातं. Reality number 4, document or category validation timing. System अलोकेशनच्या वेळेस कॅटेगरी व्हॅलिड आहे का, सर्टिफिकेट फॉर्मॅट करेक्ट आहे का, हे चेक केलं जातं. जर त्या क्षणी कॅटेगरी व्हॅलिड नाही झाली तर सिस्टीम पुढे जातं. इथे गिल्ट नाही, फक्त टायमिंग मिसमॅच असू शकतो. Reality number 5, system skip equals to permanent rejection नाही, पण चान्स मिस होतो. हा भाग लक्षात ठेवा. सिस्टीम तुम्हाला रिजेक्ट करत नाही, तर सिस्टीम तुम्हाला स्किप करतं. स्किप म्हणजे त्या राऊंडमध्ये चान्स मिस, आयुष्यभराचं रिजेक्शन नाही, पण ती सायकल पुन्हा येईलच याची गॅरंटी नसते. आता 2025चा अनुभव आपल्याला काय शिकवतो? 2025ने हे शिकवलं की रिझर्व कॅन्डिडेटला प्रोसेस समजणे जास्त गरजेचं आहे.
इमोशन किंवा अझम्पशनपेक्षा स्ट्रॅटेजी महत्त्वाची आहे. रिझर्व कॅटेगरी ही प्रोटेक्शन नाही, शॉर्टकट नाही आणि प्रोटेक्शन तेव्हाच काम करते जेव्हा Preference स्मार्ट दिली जाते. पुढच्याच पार्टमध्ये मी सांगणार आहे Selection Confirm करण्यासाठी रिअल नॉन फेक स्ट्रॅटेजी काय असते. हा भाग पाहिल्यावर तुम्हाला क्लिअर रोडमॅप मिळेल. Part 6, Secret Strategy, Selection Confirm कसं करायचं? आता मी एक गोष्ट खूप स्पष्ट बोलतो. आज मी जे सिक्रेट स्ट्रॅटेजी म्हणजेच ती शॉर्टकट नाही, इनसाइड इन्फॉर्मेशन नाही आणि कोणाची सेटिंग नाही. ही स्ट्रॅटेजी म्हणजे सिस्टीमच्या नियमांशी अलाईन होणं. Secret strategy number 1, first goal equals to सिस्टीममध्ये टिकून राहणं. खूप कॅन्डिडेटचं गोल असतं माझाच डिस्ट्रिक्ट मिळावं, पण स्मार्ट कॅन्डिडेटचं गोल असतं माझं नाव सिस्टीममध्ये टिकून राहावं. सिस्टीममध्ये टिकून राहण्यासाठी जास्त Preference ऑप्शन्स, रिअलिस्टिक एक्सेप्टन्स आणि नो इमोशनल रिस्ट्रिक्शन्स हे सगळंच महत्त्वाचं आहे. Secret strategy number 2, emotion control equals to strategy control. District preference भरताना इमोशन आला की स्ट्रॅटेजी संपते. घराजवळ आहे, ओळखी आहेत, नंतर पाहू, हे सगळं सिस्टीम इग्नोर करतो. सिस्टीम फक्त हे पाहतो तुम्ही कुठे सर्व्हिस करायला तयार आहात. Secret strategy number 3, preference म्हणजे प्रोबॅबिलिटी गेम आहे. District Preference म्हणजे प्रोबॅबिलिटी इन्क्रीज करायचं टूल. जितके जास्त ऑप्शन्स तितकी प्रोबॅबिलिटी, कमीत कमी ऑप्शन्स तितकी जास्त risk. Secret strategy number 4, category logic आधी एक्सेप्ट करा. सिक्रेट स्ट्रॅटेजी अशी आहे, सिस्टीम माझ्यासाठी वेगळा नाही, सिस्टीम रूल फॉलोईंग आहे. रिझर्वड असो किंवा ओपन, लॉजिक बदलत नाही. कॅटेगरी एक्सेप्ट केली तर डिसिजन क्लिअर होतो. Secret strategy number 5, वॅकन्सीवर विश्वास नको, प्रोसेसवर ठेवा. वॅकन्सी येईल की नाही आपल्या हातात नाही. प्रोसेस समजून Preference स्मार्ट दिला तर चान्स सर्वाईव्ह करतो. Secret strategy number 6, confirm शब्दाचा अर्थ समजून घ्या. मी जेव्हा म्हणतो Selection Confirm strategy, त्याचा अर्थ असा नाही की 100% जॉब गॅरंटी. त्याचा अर्थ आहे अवॉइडेबल मिस्टेक टाळणे. मिस्टेक टाळल्या तर चान्स मॅक्झिमाइज होतो. Secret strategy number 7, preparation आधी करा, Preference विंडो सुरू झाल्यानंतर नाही. कारण Preference विंडो अचानक उघडते. जो कॅन्डिडेट आधीच प्रिपेअर्ड आहे, ऑप्शन्स ठरवलेले आहेत, पॅनिक करत नाही, तो सिस्टीममध्ये टिकतो. मित्रांनो, सिक्रेट स्ट्रॅटेजी म्हणजे मॅजिक नाही, ती डिसिप्लिन आहे. सिस्टीम बदलत नाही, आपली अप्रोच बदलते. पुढच्या पार्टमध्ये मी सांगणार आहे 2026साठी एक मोठा धोका, Preference lock आणि करेक्शन रियालिटी. हा भाग पाहिल्यावर तुम्ही नंतर Preference बदलू असं म्हणणार नाही. पार्ट 7, 2026 वॉर्निंग, एक मोठा धोका. आता मी एक गोष्ट खूप शांतपणे आणि खूप सिरियसली सांगतो. हा व्हिडिओ पाहून कोणी घाबरू नये, पण लाईटली डिसिजन घेऊ नये. 2026मध्ये धोका असा नाही की वॅकन्सी येणार नाही. धोका असा आहे की तुमच्याकडून डिसिजन चुकीचा होईल आणि सिस्टीम त्यासाठी थांबणार नाही. मोठा धोका नेमका काय आहे? 2026मधला सगळ्यात मोठा धोका म्हणजे Preference भरल्यानंतर बदलता येईल असं गृहीत धरणे.
प्रोसेसमध्ये करेक्शन विंडो खूप शॉर्ट असू शकते किंवा नसूही शकते आणि सिस्टीम पुढे गेल्यावर मागे येत नाही. आता Preference lock म्हणजे काय? Preference lock म्हणजे तुम्ही सिस्टीमला दिलेली फायनल इन्स्ट्रक्शन. लॉक झाल्यावर इमोशन ऐकल्या जात नाही, ईमेलवर कॉल चालत नाही, रिक्वेस्ट कन्सिडर होत नाही. सिस्टीम फक्त तेच वापरतो जे तुम्ही पहिल्यांदा दिलं आहे. नंतर पाहू हा सगळ्यात मोठा ट्रॅप. खूप कॅन्डिडेट असा विचार करतात, आता काहीतरी भरू, नंतर वॅकन्सी आली की बदलू. पण रियालिटी अशी आहे, नंतरचा ऑप्शन सिस्टीम गॅरंटी देत नाही. म्हणून पहिला डिसिजन हा शेवटचा असू शकतो. अजून एक सबटल धोका. हा धोका खूप लोक इग्नोर करतात. Preference कमी भरली म्हणजे कंट्रोल जास्त मिळेल, पण रियालिटीमध्ये Preference कमी तर रिस्क जास्त असू शकतो. कंट्रोल हा इल्युजन असतो, तर सिस्टीम लॉजिक खरी असते. मित्रांनो, 2026मध्ये धोका वॅकन्सी नाही, तर धोका इग्नोरन्स आहे. जो कॅन्डिडेट प्रोसेस समजतो, डिसिजन डेलिबरेट घेतो, नंतर बदलू असं मानत नाही, तो सिस्टीममध्ये सुरक्षित राहतो. पुढच्या आणि शेवटच्या पार्टमध्ये मी सांगणार आहे फायनल समरी आणि एक चेकलिस्ट जी फॉर्म भरताना आठवावी. हा भाग पाहिल्यावर व्हिडिओ पूर्ण होईल, पण क्लिअरिटी सुरू होईल. फायनल चेकलिस्ट. District Preference भरताना स्वतःला विचारा. फॉर्म भरायच्या आधी ही चेकलिस्ट मनात ठेवा. नंबर 1, मी ज्या डिस्ट्रिक्टला टिक करतोय तिथे सर्व्हिस करायला मी मेंटली तयार आहे का? नंबर 2, मी इमोशनने डिसिजन घेतोय की लॉजिकने? नंबर 3, मी जास्त ऑप्शन्स खुले ठेवलेत की स्वतःलाच रिस्ट्रिक्ट करतोय? नंबर 4, नंतर बदलू असं गृहीत तर धरत नाही आहे ना? नंबर 5, मी वॅकन्सीवर अंदाज लावतोय की प्रोसेस एक्सेप्ट करतोय? जर या सगळ्याच प्रश्नांची उत्तर ऑनेस्टली हो असतील, तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, TAITमध्ये सिस्टीम तुमच्यावर अन्याय करत नाही. सिस्टीम तुमच्या डिसिजनवर काम करतं. डिसिजन क्लिअर असेल तर चान्स क्लिअर राहतो. आज Preference भरलेली नाही, पण उद्या भरावी लागेल. म्हणून आज स्ट्रॅटेजी समजून घ्या, जेणेकरून उद्या पॅनिक होणार नाही. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुमची कन्फ्युजन क्लिअर करत असेल, तुम्हाला रियालिटी समजायला मदत करत असेल, क्लिक बेटपेक्षा क्लिअरिटी देत असेल, तर हा व्हिडिओ जरूर लाईक करा. अशाच फॅक्ट बेस्ड अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये काही क्वेश्चन असतील तर नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.